नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. या तीन महत्त्वाच्या मागण्या मान्य. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना अखेर दिलासा मिळालेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत कर्मचाऱ्यांच्या दीर्घकालीन मागण्यांना अखेर मान्यता देण्यात आली आहे. या बैठकीत तीन ठळक निर्णय घेण्यात आले असून त्याचा थेट लाभ आता शेकडो कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. देशभरात सध्या आठव्या वेतन आयोगावर चर्चा सुरू असतानाच महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून राज्य सरकारने या निर्णयाची घोषणा केलेली आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतन व सेवाशर्तीच्या संदर्भात महत्त्वपूर्ण बदल होणार आहेत. काय आहेत आजच्या मंत्रिमंडळ बैठकीतील तीन महत्त्वाचे निर्णय, चला तर पाहूया. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्यावर चर्चा झाल्याचे समोर येत आहे. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्याचा निर्णय जूनमध्ये होण्याची शक्यता असून पंचावन्न टक्केपर्यंत महागाई भत्ता वाढवण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांकडून समोर येत आहे. त्यासाठीचा अधिकृत शासन निर्णय पंधरा जूनच्या सुमारास जाहीर होईल अशी ही माहिती समोर येत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अधिपत्याखालील उच्च प्राथमिक शाळांमध्ये अंशकालीन निदेशक पदे भरण्यासाठी सुद्धा मंत्रिमंडळाने आज हिरवा कंदील दाखवलेला आहे. हातमाग महामंडळात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी मंजूर करण्यात आलेली आहे. गेल्या काही महिन्यापासून ही मागणी प्रलंबित होती. यामुळे आता संबंधित कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे.